कापड जो संपूर्ण मुंबई आणि रायगड ठाणे पालघर या चार विभागामध्ये काम करणारे जे कामगार आहेत जे कापडाशी निगडित आहेत त्यांच्यासाठी एक बोर्ड आहे आणि त्या बोर्डाच्या बोर्डा माध्यमातून कांदुली चारखोक येथे त्या कामगारांना घरं बांधून देण्यासाठी जागा दिलेली होती आणि त्या जागेमधून आत्ता सात एकरचं जमिनीवरचं बांधकाम वीस वर्षापासून प्रलंबित आहे मागील दोन हजार चोवीसमध्ये आम्ही मोर्चा काढला त्यानंतर तीन वेळा आंदोलन केलं उपोषण केलं आता हे चौ चौथं उपोषण आहे त्याचा पहिला दिवस आहे तर सरकारने आमचं आम्हाला विचारात न घेता कामगार विरोधी निर्णय घेतला चौदा ऑक्टोबर रोजी सरकारने निर्णय घेतला आणि तो निर्णय कामगार विरोधी आहे ज्यामध्ये सरकारने असं म्हटलेलं आहे की कामगार उपलब्ध नसतील तर ते इतरांना सदनिका देण्यात येतील परंतु हा विशिष्ट लोकांसाठी दिलेला भूखंड हे सरकार इतरांना द्यायला निघालेला आहे दुसरी गोष्ट कामगारांना बांधकाम झाल्यानंतर तो बिल्डर जो कोण असेल किंवा हाऊसिंग सोसायटी असेल ज्यांना त्यांनी दिले त्याचे आम्ही सभासच नाही आहे मग त्यांना दिल्यानंतर त्यांना कुठल्या तत्वावर दिलं त्यांच्याबरोबर काय करार केले ते कधी देणार कसं देणार किती रुपये दे देणार आम्हाला काही माहिती नाही आणि असा अंधारात केलेला म्हणजे कामगार विरोधीने सरकारने आमचा विश्वासघात केलेला आहे कारण आम्ही चौऱ्याऐंशी दिवस या ठिकाणी बसलेलो असताना आम्ही इथे बसलेलं असताना देखील आम्हाला विचारात न घ्यायचा तो निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय बदलण्यासाठी आम्ही पुण्याचा उद्यांदा इथे उपस्थित असं काय निर्णय घेतला निर्णय असा आहे की ती जागा चार टप्प्यात अगोदर बांधली गेली त्यावेळेला कापड बाजार मंडळ जे आहे ते आमचं बोर्ड आहे त्या बोर्डाच्या माध्यमातून घरं बांधली जातात आणि नंतर आम्हाला हाऊसिंग सोसायटीचं सभासद होण्यासाठी मंडळाच्या माध्यमातून पत्र देण्यात येतं तसं आम्ही हाऊसिंग सोसायटीचे सभासद होतो परंतु आता याने उलटा कायदा केलेला आहे की एका सोसायटीला ते देऊन टाकलं आहे मला त्यांचं नाव घेण्याचं योग्य वाटत नाही घरचही वाटत नाही का नाव घेण्याचं योग्य वाटत नाही ती स सोसायटी कोण आहे काय आहे कारण आम्ही त्यांच्या सभासद नाही आमचं त्याचं नातं नाही काही आजच्या तारखेला आणि सरकारने डायरेक्ट त्या सोसायटीच्या नावाने जर ती जमीन आमची त्यांना देऊन तुम्ही त्यांच्याकडून घरं घ्या असं जर सरकार म्हणत असेल तर आमच्यावरचा अन्याय आहे बरं ते तसं म्हटल्यानंतर काय त्याची कागदपत्रं आहेत सरकारने काय त्यांच्याबरोबर करार केला का केला असेल तर तो आम्हाला दाखवावा की आम्ही सरकार म्हणून त्यांच्याबरोबर करार केलेला आहे एवढे दिवसात ते तुम्हाला घर देणार आहेत एवढ्या किमतीत ते तुम्हाला घर देणार आहेत इतक्या स्क्वेअर फुटचं घर तुम्हाला देणार आहेत आमची जमीन तुम्ही कोणालाही देऊन टाकता आणि तुम्ही त्यांच्याकडे जाऊन घर द्या म्हणून घर घ्या म्हणून सांगता उद्या ते दहा पन्नास वर्षाने घर आम्हाला द्यायला लागतील किंवा पन्नास लाखांना देतील आमची लोकं घेऊ शकतील का म्हणजे एकंदरीत संपूर्णपणे कामगारांचं नुकसान करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे हा भूखंड एका एका बिल्डरच्या घशात घालण्याचं काम या सरकारने केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेचे निवडणूक का आहे आणि आता एकच स्वयं पुनर्विकासाचा जो काही विषय आहे मुंबईमध्ये गाजतोय स्वयंपुनर्विकास आहे तर मुंबईमध्ये ते बॅनर लागलेले आहेत केंद्रामध्ये सरकार सांगते की गोरगरिबांना फुकट घर येत नाही मग हे गोरगरिबांची तर फुकट सोडा ते विकत घेतात आणि जागा त्यांना त्यांच्या पूर्वजांनी मिळवून दिलेली आहे त्यांची जागा तुम्ही काढून घेता ते विकत घेत आहे तर तुम्ही देणारच नाही सा पंचेचाळीस कोटी या लोकांना मुदतवाढीचा भोरदंड सरकारने लावला आहे का द्यावा यांनी पंचेचाळीस कोटी काय असतात तो कष्ट करणारे हातगाडी ओढणारे कामगार आहेत यांच्याकडून प पंचेचाळीस कोटी घेताना तुमच्या हाताला काय वाटत नाही आणि भूखंड त्यांचा आहे तुम्हाला तो गिळंकूट करायचा आहे म्हणून काही अशा प्रकारचं सरकारने या कामगारांच्या विरोधात निर्णय घेतलेला आहे आणि तो सरकारला निश्चितपणाने बदलावा लागेल अन्यथा सरकारला भारी पडेल सर किती कुटुंब आपल्यासोबत आहेत जे इथे आंदोलनाला आले किंवा ज्यांना अजून इथे मंडळ जे शासनाचं घटक आहे शासनाचं मंडळ आहे ज्याला माथाडी मंडळ म्हणतो आपण ते शासनाचं आहे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की तीन हजार तीनशे तेरा अर्ज आमच्याकडे आलेले आहेत आणि तेव्हापासून ते अर्ज दोन हजार सोळापर्यंतचे आहेत परंतु दोन हजार सोळापासून पंचवीसपर्यंत ते नवीन नोंदणी झालेले त्यांची अजून संख्या यायची आहे ते समजा हजार जरी धरले तरी साडेचार हजार लोक पाच हजार लोक कामगार अजून त्या घरापासून वंचित आहेत आणि राजीनामा दिल्यानंतर त्या लोकांना घर मिळत नाही त्यांचा हक्क जो आहे तो साबित राहत नाही मग तुम्ही दहा पंधरा वर्षानंतर लोकांना घरं देणार तोपर्यंत समजा त्यांच्या काही अडचणी येतील अकस्मात मृत्यू असेल कंपनी बंद पडली काय अनेक गोष्टी होतात मग तोपर्यंत तो माणूस त्यावेळेला घर घेण्याच्या योग्यतेचा राहील का म्हणजे नक्की तुमचा निर्णय कामगारांसाठी झाला आहे का नाही त्यामध्ये टाकलेल्या ज्या अटीशर्ती शर्ती आहेत त्यामध्ये इतक्या भयानक आहेत त्या की कुठल्याही प्राधिकरणाला कुठल्याही सार्वजनिक प्रयोजनाला आम्हाला जमीन लागली तर आम्ही काढून घेऊ त्याचा तुम्हाला मोबदला देणार नाही हे तुम्हाला बंधनकारक आहे तुम्ही स्व खर्चाने ती जागा मोकळी करून द्यायची हे पण बंधनकारक आहे दुसरी गोष्ट शासनाचे वेळोवेळी येणारे नियम आटी जिल्हाधिकाऱ्यांचे वेळोवेळी येणार आहे नियम या आम्हाला बंधनकारक आहे काय आहेत ते आम्हाला माहित नाही पण बंधनकारक आहेत अरे हे सर्व करत असताना त्यानंतर तिथं वाटर वाटर काय म्हटलंय वॉटरचा जो काही जंक्शन आहे जे काय त्यांचा शब्द आहे तर त्यासाठी जागा मागितलेली आहे त्या जिल्हा अभियंत्याने तर ती जागा पण आम्ही त्यांना देणार आहोत त्याच्यात तुम्ही विरोध करायचा अरे म्हणजे नक्की काय करणार आहे तुम्ही कामगारांना देणार आहे प्राधिकरण आम्हाला माहिती आहे या ठिकाणी अनेक प्राधिकरणाची मागणी पूर्वी होती आजही काही सार्वजनिक उपक्रमाची मागणी त्या ठिकाणी आहे म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्ही त्यासाठी जी जमीन काढून घेताय की काय का हे स्पष्ट होतं आहे त्याचं अधिवेशन सुरू होत आहे तीन ऑक्टोबरला ते अधिवेशन जवळजवळ वीस दो तारखेपर्यंत चालेल पंधरा वीस दिवस अधिवेशन चालणार आहे या अधिवेशन काळामध्ये आमचा प्रश्न सुटेल किंवा कोणत्यातरी माध्यमातून तो पटलावर येईल आणि त्याला काहीतरी एक सुटण्याचा मार्ग निर्माण होईल अशी अशी आमची आमची आशा आहे परंतु तसं न झाल्यास आम्ही हायकोर्टमध्ये जाणार